एप्रिल महिना आता सुरू झालाय आणि या महिन्यात घरात काही महत्त्वाचे बदल करणं खूप जास्ती महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार उन्हाळ्याची सुरुवात होताच घरातील ऊर्जा संतुलन सुधारण्यासाठी काही उपाय करणं गरजेचं असतं. आज आपण अशाच 5 महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणतील आणि समृद्धीही वाढवायला मदत करतील. एप्रिल महिना म्हणजे ग्रीष्म ऋतूची सुरुवात. वास्तुशास्त्र सांगतं की यावेळी घरातील अनावश्यक वस्तू, मोडलेली भांडी, तुटलेल्या वस्तू आणि जुन्या न वापरात पडलेल्या गोष्टी काढून टाकाव्या. यामुळे घरातील अडथळे दूर होतात आणि नवीन संधींचे स्वागत होते. घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये गूळ आणि मीठ पाण्यात टाकून पुसावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जुनी पुस्तकं, वापरात नसलेले चांगले कपडे हे गरिबांना दान करावे. घरात तुळशीचे रोप लावावे, कारण हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर वास्तुशास्त्रानुसारही अत्यंत शुभ मानले जाते. तुळशी ही पवित्र आणि औषधी वनस्पती असून ती घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि नकारात्मक शक्ती दूर करते. तुळशीच्या रोपामुळे वातावरण शुद्ध राहते आणि घरातील लोकांच्या आरोग्यावरही चांगला परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप उत्तर पूर्व दिशेला लावणे अत्यंत लाभदायक मानले जाते. रोज सकाळी तुळशीला पाणी देऊन पूजा केल्यास घरात शुभता आणि समृद्धी येते. तुळशीभोवती दिवा लावल्यास वास्तुदोष दूर होतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर घरात शांतताही टिकून राहते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरात तुळशीचे रोप नक्की लावावे. मुख्य दरवाजा हा केवळ घराचं प्रवेशद्वार नसून सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचा वाहक देखील असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहावी यासाठी मुख्य दरवाजाची स्वच्छता आणि निगा राखणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि त्यावर धूळ, जळमट जमा होणार नाही याची काळजी घ्यावी. दरवाजावर शुभचिन्ह जसे की स्वस्तिक, ओम किंवा मंगल कलश लावल्यास सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत असते. तसेच मुख्य प्रवेशद्वारासमोर कचरा किंवा अडथळे ठेवू नये, कारण यामुळे नकारात्मकता वाढू शकते. तसेच दरवाजाच्या दोन्ही बाजूला आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचे सुंदर तोरण लावल्याने शुभता वाढते असं सांगितलं जातं. नियमितपणे दरवाजा गंगाजलाने किंवा मीठ घालून स्वच्छ करावा. असे केल्याने वाईट शक्ती दूर राहते आणि घरात चांगली ऊर्जा टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार पाणी हे समृद्धी आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे घरात पाण्याचा योग्य प्रवाह असणं अत्यंत आवश्यक आहे. घरात सतत गळणारे नळ, साचलेले पाणी किंवा नाले गटाराजवळील अडथळे नकारात्मक ऊर्जा वाढवत असतात आणि आर्थिक अडचणीही निर्माण करत असतात. म्हणूनच घरातील पाण्याच्या स्रोतांची वेळोवेळी देखभाल करावी. उत्तरेकडील दिशेला पाण्याचा प्रवाह असणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे त्या दिशेला पाण्याचे कुंभ म्हणजेच पाण्याचे पात्र ठेवल्यास धनलाभ होऊ शकतो. तसेच घरात स्वच्छ आणि वाहते पाणी राहील याची काळजी घ्यावी, कारण साठलेलं किंवा दूषित पाणी आर्थिक आणि मानसिक तणाव वाढवू शकतं.
पाण्याशी संबंधित या साध्या वास्तुशास्त्रीय उपायांनी घरात सुख आणि समृद्धी टिकून राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात चांगली ऊर्जा टिकून राहण्यासाठी सुगंधी वातावरण आणि योग्य प्रकाशमानता असणं खूप आवश्यक आहे, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी धूप, अगरबत्ती किंवा कापूर जाळल्याने पवित्रता आणि शांतता निर्माण होते. त्यामुळे मनही प्रसन्न राहतं आणि घरातील तणाव कमी होतात. तसेच घरात पुरेसा नैसर्गिक प्रकाश असावा, कारण गडद आणि अंधारे कोपरे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. दिवसाच्या वेळी घरातील पडदे बाजूला करून सूर्यप्रकाश येईल याची काळजी घ्यावी आणि रात्री मंद प्रकाश असलेल्या दिव्यांचा वापर करावा. फुलांचे सुगंधित गंध, अत्तर आणि हवेत प्रसन्नता निर्माण करणारे नैसर्गिक सुगंध याचा वापर करावा. असे केल्याने घरात सकारात्मकता टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. अशा प्रकारे सुगंध आणि प्रकाश यांचा समतोल राखल्याने घरात आनंद, शांती आणि उत्साह वाढतो. आरसा हा वास्तुशास्त्रात एक महत्त्वाचा घटक आहे, कारण आरसा घरातील ऊर्जा संतुलनासाठी महत्त्वाचा घटक आहे. योग्य ठिकाणी ठेवलेला आरसा सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि समृद्धीला आमंत्रण देतो, तर चुकीच्या ठिकाणी ठेवलेला आरसा नकारात्मक परिणाम करू शकतो. आरसा कधीही मुख्य दरवाजासमोर ठेवू नये, कारण यामुळे घरात येणारी सकारात्मक ऊर्जा परत बाहेर जाते. उत्तर किंवा पूर्व दिशेला आरसा ठेवणं खूप शुभ मानलं जातं, कारण यामुळे घरात चांगली ऊर्जा निर्माण होते. झोपताना आरसा झोपण्याच्या जागेसमोर नसावा, अन्यथा मानसिक अस्थिरता आणि तणाव वाढू शकतो. तुटलेल्या किंवा गडद आरसा घरात न ठेवलेलंच योग्य असतं, कारण तो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो. वास्तुशास्त्राचे हे नियम पाळल्यास आरशाचा योग्य लाभ मिळतो आणि घरात शांती व समृद्धी टिकून राहते. मित्रांनो, एप्रिल महिन्यात ह्या 5 गोष्टी केल्याने तुम्ही तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा, आनंद, समृद्धी नक्की वाढवू शकता आणि नकारात्मक शक्ती दूर करू शकता. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.